आणखी एक ब्रेकिंग बातमी येते. विधानसभा निवडणुका, राज्यातील विविध प्रश्न, मराठा आरक्षण, कायदा सुव्यवस्था प्रश्न, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ॲक्शन मोडवर आलेले आहेत. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सकाळी 11 वाजता शिवसेनेच्या सगळ्या आमदारांची वर्षा बंगल्यावर बैठक घेणार आहेत आणि आज सर्व मंत्री, शिवसेनेचे आमदार वर्षा निवासस्थानी हजर राहणार आहेत. सलग 3 दिवस वर्षा निवासस्थानी महत्त्वाच्या बैठका होत आहेत. तर विधानसभा निवडणुका, राज्यातील विविध प्रश्न, मराठा आरक्षण, कायदा सुव्यवस्था प्रश्नी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ॲक्शन मोडवर आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सकाळी 11 वाजता शिवसेनेच्या सगळ्या आमदारांची वर्षा बंगल्यावर बैठक घेणार असून आज सगळे मंत्री, शिवसेनेचे आमदार वर्षा निवासस्थानी हजर राहणार आहेत. आत्ताची आपण ही एक महत्त्वाची ब्रेकिंग बातमी पाहतोय. सलग 3 दिवस वर्षावर महत्त्वाच्या बैठकांचा धडाका सुरू आहे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आमदारांना मार्गदर्शन करणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सध्या ॲक्शन मोडवर असल्याचं पाहायला मिळतंय. तर येत्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता प्रत्येक पक्षाकडनं बैठकांचं सत्र सुरू झालेलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा सकाळी 11 वाजता शिवसेनेच्या सगळ्या आमदारांची वर्षा बंगल्यावर बैठक घेणार आहेत. याविषयीचे अपडेट जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी उदय जाधव आपल्यासोबत आहेत. उदय,
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेच्या सर्व आमदारांची आणि मंत्र्यांची महत्वाची बैठक वर्षा निवासस्थानी बोलावलेली आहे. सकाळी 11 11:30 वाजता या बैठकीला सुरुवात होणार आहे आणि या बैठकीमध्ये प्रत्येक आमदारांच्या विधानसभा क्षेत्रातील एकूणच प्रगतीचा, विकास कामांचा जो आहे आढावा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे घेणार आहे. त्याचबरोबर ज्या काही सामाजिक सध्या आंदोलन सुरू आहे, ओबीसी आंदोलन असेल, मराठा आरक्षण असेल, त्याचा किती परिणाम त्यांच्या मतदारसंघामध्ये होते, तिथे नेमकं काय करावं लागेल, काय राजकीय गणितं मांडावी लागतील, काय रणनीती आखावी लागेल, या संदर्भात तिथे चर्चा होणार आहे. त्याचबरोबर राज्य सरकार ज्या काही विकास योजना राबवत आहे, ज्या काही विविध योजना राबवत त्यांची अंमलबजावणी त्यांच्या मतदारसंघामध्ये किती आणि कशा प्रकारे होते आहे हे सांगितलं जाणार आहे. मार्गदर्शन स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे करणार आहेत. त्याचबरोबर राज्य सरकारच्या विविध योजना या सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचतायत की नाही, त्यासाठी काय अजून फास्टट्रॅक योजना जी आहे पोहोचवण्यासाठी उपाययोजना करावी लागते, त्या संदर्भात देखील चर्चा होणार असल्याची माहिती मिळते.
निश्चितच धन्यवाद उदय या सविस्तर माहितीसाठी आणि या बैठकांचे अपडेट्स तुमच्याकडनं घेत राहू. तुर्तास धन्यवाद.